मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील अर्थवाहिनी असलेल्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेने तीनशे दहा कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केलाय, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे यांनी दिली आहे. योग्य नियोजन, सभासदांचा विश्वास या बळावर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेने हा टप्पा पूर्ण केलाय, असं गोरे यांनी म्हटलं आहे. पतसंस्थेविषयी माहिती सांगताना चेअरमन अरुण गोरे म्हणाले, पतसंस्थेच्या हेड ऑफिससह एकूण चोवीस शाखा आहेत. पतसंस्थेच्या ठेवी तीनशे दहा कोटी एक्क्याण्णव लाख रुपये आहे. दोनशे एक्कावन्न कोटी एकोणनव्वद लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचे कर्ज वाटप आहे. आठ कोटी वीस लाख ढोबळ नफा झालाय. भाग भांडवल पंचवीस कोटी सदुसष्ट लाख बावीस हजार चारशे पन्नास रुपयांचे आहे. राखीव निधी त्रेपन्न कोटी पंचेचाळीस लाख पासष्ट हजार तीनशे सोळा रुपये आहे आणि पाचशे बासष्ट कोटी ऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार उलाढाल आहे. संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सांघिक कामगिरी, पारदर्शक कारभारामुळे पतसंस्थेचा व्यवसाय वाढला. यावेळी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन मामुशेठ विरकर, संचालक अर्जुन काळे, विजय जाधव, महादेव कदम, बापू जाधव, राजेंद्र जाधव, नारायण विरकर, दत्तात्रय देशमाने, चंद्रकांत जगदाळे, संचालिका श्रीमती नंदाबाई दडस, पूनम पोळ, संचालक प्राध्यापक जयवंत रोकडे, संजय गांधी, सोनिया गोरे, सरव्यवस्थापक रणजित पोळ, उपव्यवस्थापक महादेव गोंजारी आदी उपस्थित होते.
सिद्धनाथ पतसंस्था मर्यादित दहिवडी या संस्थेच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक अहवाल आज आम्ही आपल्यासमोर मांडत आहे. खरं तर या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वाघोजी काका दडसाप्पा आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नवीन संचालक मंडळ गेले एक वर्ष एक महिना झाला आम्हाला आमच्या ताब्यात संस्था येऊन. खरं तर ज्यावेळेस आमच्या ताब्यात संस्था आली त्यावेळेस संस्थेची आर्थिक स्थिती तशी चांगली होती, परंतु विरोधकांनी चुकीचा अर्थ काढून किंवा लोकांना चुकीचं संभ्रम अवस्था निर्माण करून संस्थेच्या ठेवी कमी करण्यासाठी आणि संस्थेमध्ये येणाऱ्या लोकांना गैरसोय कशी करता येईल या पद्धतीनं त्यांनी कार्यवाही केली होती. परंतु आम्ही नवीन संचालक मंडळ आल्यानंतर यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसला संस्थेमध्ये तीनशे दहा कोटी एक्क्याण्णव लाख एवढे ठेवी झालेले आहेत. तसेच या संस्थेला ढोबळ नफा चोवीस पंचवीसला आठ कोटी दहा लाख रुपये संस्थेसाठी झालेला आहे. संस्थेचे भाग भांडवल पंचवीस कोटी सदुसष्ट लाख बावीस हजार चारशे पन्नास रुपये झालेला आहे. संस्थेचा राखीव निधी त्रेपन्न कोटी पंचेचाळीस लाख पासष्ट हजार तीनशे सोळा रुपये झालेला आहे.
संस्थेमध्ये कर्जाचं वाटप दोनशे एक्कावन्न कोटी एकोणनव्वद लाख एक्क्याऐंशी हजार रुपये एवढं केलेलं आहे आणि संस्थेचा सी डी रेशो हा सदुसष्ट पॉईंट शहाऐंशी एवढा आहे. संस्थेचे वार्षिक उलाढाल एकूण व्यवसाय हा पाचशे बासष्ट कोटी ऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये एवढा झालेला आहे. संस्थेचं रोख तरलता प्रमाण दोन टक्केवरती आहे. वैधानिक तरलता निधी अठ्ठेचाळीस पॉईंट सतरा टक्के आहे आणि भांडवल ते धोकादायक मालमत्ता प्रमाण तीस पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे. अशा तऱ्हेने आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व संचालक मंडळ संस्थेचं काम पाहत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे संस्थेचं कामकाज चालू आहे. सर्व कर्मचारी, सर्व व्यवस्थापक व्यवस्थापक सर्व मंडळींचा आम्हाला साथ चांगली आहे. सभासदांचं महत्वाचे या संस्थेमध्ये चांगलं साथ आहे आणि आमच्यावर पूर्णपणे सभासदांनी विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासास आम्ही पात्र राहून काम करतोय. खरं तर आमचं उद्दिष्ट यावर्षीचं तीनशे कोटीचंच होतं, पण यावर्षी तीनशे दहा कोटीवरती अकरा कोटीवर जवळजवळ आम्ही पोहोचलो. येणाऱ्या पाच वर्षात आमचं पाचशे कोटीचं टार्गेट आहे आणि यावर्षी आम्ही नवीन पाच शाखासाठी परमिशन मागितलेली आहे. लवकरच नवीन पाच शाखा सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे.
आता संस्थेला मागं गोव्यात पण पुरस्कार मिळाले, त्या वर्षात अनेक पुरस्कार संस्थेला मिळाले सहकार क्षेत्रात. काय सांगताल या कामगिरीबद्दल सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि एकंदरीत तुमच्या संचालक मंडळाच्या?
संस्थेला आत्ताच गेल्या वर्षी अ, गोव्यामध्ये अ, पुरस्कार भेटला. त्या पुरस्कारासाठी खरं तर सर्व कर्मचारी आणि आमच्या सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यामुळे संस्थेचं आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळं गोव्यामध्ये आम्हाला पुरस्कार मिळाला. त्यानंतर बँकोचा पुरस्कार हा गेल्या दोन महिन्यापूर्वी अ, लोणावळा येथे मिळाला. तोही टोटल महाराष्ट्राच्या पतसंस्थेच्या स- ह्याच्यामध्ये आमचे उत्प ठेवी आणि नफा या उद्दिष्टाच्या हिशोबाने आमचं तशी काम कामगिरी चांगली असल्यामुळे आम्हाला बँको हा पुरस्कार बी यावर्षी मिळाला.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.